भारत हमको जान से भी प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है। भारत हम।
नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा डौला.
तेज कुमार याने स्वीकारावे अशी मी विनंती करते. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा भारत देश घडवला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा भारत देश घडवला.
आताच माझी श्रावणी आपले वर्गमैत्रीण हिने सुचवलेल्या अध्यक्षस्थानात मी अनुवचन देत आहे.
तुमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आजच्या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारत आहे.
स्वातंत्र्य दिन हा अतिशय महत्त्वाचा.
I wish you very happy Independence Day. Independence Day, freedom on this day. We, we remember our freedom fighters on this day. I am proud to be an India. I love my country. Good. I love my country. Thank you. Just
ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. भारतीय इतिहास भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. या अगोदर भारतात प्रेमाचे आवाहन करतात. देशभक्ती हा. आता समृद्धी घाणेकर आपले मनोगत व्यक्त. Is a very special day. Does anyone know what today is? Yes, you are right. It's it's over Counters Independence Day, a day when we remember. या भारत देशाला चला चला करूया चला करूया चला. हा सूर आहे. आज पंधरा आज पंधरा ऑगस्ट आहे आहे आपण आपण इथे आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आलो जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त सण आहे. या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतो. अनेक सैनिक आप-, आपल्या देशा देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले. आपला भारत देश महान आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
देशाला चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला.
सूर्य फडकतो प्रगतीचा भारत तुझ्या पराक्रमाला मुद्रा अमृतमाला. ध्वज फडकतो सूर्य तलपतो प्रगतीचा भारत तुझ्या पराक्रमाला. माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका. सजला उत्सव तिरंगाचा आभाळ या सजला. नतमस्तक मी ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांततेने ऐका. आज पंधरा ऑगस्ट हा दिन हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो.
टोपी घाल, टोपी घाल. हा.
अध्यक्ष माझे पूज्य गुरुजी आणि माझ्या बाल मित्रांनो.
पांढरा.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय.
शाळेचे शेवडे मॅडम, त्याच्या सहकारी शिक्षक आणि माझे सर्व बाल बंधू भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपला भारत देश स्वतंत्र झाला. या भारत देशाला आज अठ्याहत्तर वर्ष आपण झालेले आहे. त्याच्यासाठी सर्व मुलांनी अतिशय सुंदर भाषण केले. त्या मुलांना पुढच्या वाटचालीस.
शाळेच्या मुख्याध्यापिका महोदया सौभाग्यवती आपल्या शेवडे मॅडम, त्यांच्या सहकारी मॅडम आणि आपले अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महा महोदया, तसंच संपूर्ण प्रतिष्ठित पालक मंडळी आणि माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. दिल्लीला चांगला.
Principal, teacher and dear my friends, and a very happy Independence Day to all of you. Hi, I am Tej Suresh Kumar, as we gathered here to celebrate the seventy-eighth Independence Day. Today is a very special day of our country. It's Independence Day. On this day, many years ago, brave leaders fought of our freedom. They dreamed of a country where we could live without any fear or restriction. This remember their sacrifice and promise to work hard to make our, our country even better. This day is national became free from free from all. आपल्या शाळेमध्ये बालसभा आयोजित केले आहे. त्या बालसभेचे अध्यक्ष तेज कुमार याचे मी आभार मानते. तसेच निवेदन करणारी श्रावणी खापले हिचे मी आभार मानते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शेवडे मॅडम यांचे मी आभार मानते. तसेच आम्हाला सदा मार्गदर्शन करणाऱ्या शा सौ अवसरे मॅडम यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे व पालक संघ यांचे मी आभार.